नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. महाड शहरात भर दिवसा घरफोडीच्या घटनेत चोरट्यांनी 2.5 लाखाचे दागिने लंपास केले असून चोरटे सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाल्याचं आढळून आलंय. महाड शहर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या गवळाई परिसरामध्ये भर दिवसा दुपारच्या वेळेला घराचा दरवाजा फोडून 2.5 लाखांच्या दागिन्यांचा ऐवज लंपास करण्याचा प्रकार घडला आहे. बाजूच्या रहिवाशांच्या घराला बाहेरून कड्या लावून तसेच दरवाजावरील आय होलला बाहेरून स्टिकर लावून चोरट्यांनी हात साफ केल्याचं आढळून आलंय. शहरातील काजळपुरा भागात देखील घरफोडीचे प्रयत्न झाल्याचं निष्पन्न झालं असून या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज हाती आले असून त्या दिशेने पोलीस तपास सुरू आहे. या घटनेमुळे शहरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्याचा तपास तातडीने लावावा अशी मागणी नागरिक करतायत.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.